नमस्कार, मी प्राध्यापक Mastan Shaikh sir, B.Ed third semester. उद्याच्या पेपरच्या संदर्भामध्ये, 17 तारखेच्या पेपरच्या संदर्भामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन कृती संशोधनाच्या संदर्भामध्ये मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तत्पूर्वी मला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि माझ्या चॅनलला खाली व्हिडिओ कसा वाटतो, हा त्याचा तुम्हाला फायदा होतो किंवा नाही, किंवा तुम्हाला काय वाटतं एकंदरीत तुमचे सजेशनसुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा. आणि अतिशय महत्त्वाचं आहे, कालचा जो पेपर झाला आपला मूल्यमापनाचा, मूल्यमापनाच्या पेपरमध्ये मी फक्त फर्स्ट, सेकंड आणि थर्ड तीन चॅप्टरचेच इम्पॉर्टंट क्वेश्चन दिलो होतो, कारण चौथा जो आहे तो मध्यमान, मध्यांक, बहुलक, वारंवारिता, संचित वारंवारिता, प्रमाण विचलन यावर आधारित जर मी प्रश्न दिलं तर त्या ठिकाणी किंमत चेंज करून दिलेला असतं आहे. यासाठी मी फोर्थ चॅप्टरचे व्हिडिओ घातलं नव्हतं आणि दुर्दैव असा की त्याच्यातले दोन प्रश्न तुम्हाला आले, तरी पण आपल्या व्हिडिओमधले जवळपास 50-55 मार्काचं आपल्या व्हिडिओमधले प्रश्न आले होते. जवळपास 75 पैकी 50 मार्काचंही म्हणलं तर 80च्या जवळपास 80% आपला गेस आला समजायचा. आणि हा पेपर कठीण असताना सुद्धा तुम्हाला एक टॉनिक म्हणून माझा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरला असं मी मानतोय. आणि उद्याच्या संदर्भामध्ये, कृती संशोधनाच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी या ठिकाणी अपलोड करत आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, चांगल्या कृती संशोधनाचे गुणवैशिष्ट्य लिहा किंवा फायदे लिहा किंवा उद्दिष्ट लिहा, वैशिष्ट्य लिहा. कृती संशोधनावर आधारित काही प्रश्न होते. कृती संशोधनाची व्याप्ती लिहा, उपयोग लिहा, गुणवैशिष्ट्य लिहा, उद्दिष्ट लिहा, यावर आधारित या मुद्द्याच्या आधारे तुम्हाला प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मांडायचं आहे. यामध्ये शालेय व्यवस्थापन आहे, समस्या सोडवणे आहे, शिक्षकाला संशोधनाचे प्रशिक्षण देणे आहे, अध्यापनात नाविन्यता आहे, दैनंदिन समस्या आहेत, व्यवस्थापनाच्या समस्या आहेत, प्रशासनाला दिशा आहे, अध्यापन प्रभावी आहे आणि मूल्यमापन आहे इत्यादी मुद्द्याच्या आधारे कृती संशोधनावर आधारित कोणताही प्रश्न होते ते प्रश्न तुम्हाला या ठिकाणी लिहिता येतील. उर्दू के तालिब इल्म, मैं उर्दू मीडियम का नहीं हूँ, लेकिन उसको ट्रांसलेट कर कर आपको देने की कोशिश मैं करता हूँ. अच्छे अमली तहकीक के खुसूसियात लिखो या फायदे लिखो, मकसद लिखो, सलाहियत लिखो, कुछ भी अगर आपको क्वेश्चन है तो आप इस नुकात के जरिए से वाज़ेह करते हैं. तालीमी इंतज़ामिया, मसला हल करना, मुअल्लिम को तहकीक के लिए ट्रेनिंग देना, दर्स तदरीस में नयापन लाना, रोज़मर्रा के मसले हल करना, उसके बाद इंतज़ामिया के मसले हल करना, तंजीम को रहनुमाई देना, दर्स तदरीस असरदार करना और कद्र पैमाइश वगैरह नुकात के ज़रिए से आप उर्दू मीडियम के तलबा भी लिख सकते हैं। पुढला क्वेश्चन, मूलभूत संशोधन आणि कृती संशोधनातील फरक. मूलभूत संशोधन आणि कृती संशोधनातील फरक लिहिताना मूलभूत संशोधनाचे मुद्दे आणि कृती संशोधनाचे मुद्दे मी वेगवेगळे देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मूलभूत संशोधन, माहितीचे विश्लेषण, मूल्यमापन, हेतू, समस्या, संशोधक, परिकल्पना, अभिकल्प, नमुना निवड, माहितीचे संकलन आणि माहितीचे विश्लेषण इत्यादी मुद्द्याच्या आधारे मूलभूत संशोधनाची माहिती तुम्ही लिहू शकता. आणि कृती संशोधनाची लिहित असताना नमुना निवड, अध्यापनात सुधारणा, समस्या, निष्कर्ष, परिकल्पना, संशोधक, अभिकल्प इत्यादी मुद्द्याच्या आधारे कृती संशोधनाचं तुम्ही लिहू शकता. उर्दू मीडियम के तालिब इल्म, बुनियादी तहकीक और अमली तहकीक में का फ़र्क. अब बुनियादी तहकीक में मालूमात का जायज़ा करना, कद्र पैमाइश, मकसद, मसले, तहकीकदार, उसके बाद क्या बोलेंगे उसको, कोई एक सैंपल चॉइस करना, मालूमात का इकट्ठा करना. उसके बाद कृति संशोधन. कृति संशोधन बोले तो तहकीकी जो अमली तहकीक है उसके अंदर भी मसले नतीजा अर्ज करना है, फिर उसके बाद तहकीकदार है, दर्स तदरीस में सुधार है, नमूना तय करना यानी सैंपल स्पेस तय करना, ये वगैरह नुकात हम लिख सकते हैं. आता बघा पुढचा प्रश्न, कृती संशोधनाच्या पायऱ्या लिहा, असाही प्रश्न आला तर हेच लिहायचं आहे. कृती संशोधनाचा आराखडा लिहा म्हटलं तर हेच याच मुद्द्याच्या आधारे लिहायचं आहे. तत्वनियोजन कृती संशोधनाचं याच मुद्द्याच्या आधारे लिहायचं आहे. कृती संशोधनाचा अहवाल स्पष्ट करा म्हणल्यानंतर सुद्धा याच मुद्द्याच्या आधारे लिहायचं आहे. मग त्याच्यामध्ये व्याप्ती व मर्यादा आहे, उद्दिष्ट आहे, परिकल्पना आहे, अंदाजपत्रक आहे, गृहीतके आहेत, वेळापत्रक आहे, समारोप आहे, कार्यात्मक व्याख्या आहे, समस्या विधान आहे, संदर्भ सूची आहे, समस्येची गरज आहे, संशोधनाची साधने आहेत आणि संशोधन पद्धती आहेत. या मुद्द्याच्या आधारे 3-4 प्रश्न आपल्याला लिहिता येतात. उर्दू मीडियम, अमली तहकीक के स्टेप वाज़ेह करो या अमली तहकीक का ढांचा वाज़ेह करो या अमली तहकीक का अहवाल वाज़ेह करो, ऐसे क्वेश्चन, या उसकी सीढ़ियाँ वाज़ेह करो, उसके स्टेप वाज़ेह करो, ऐसा क्वेश्चन अगर आया तो उसमें है उसकी वसी और उसके लिमिटेशन, मकासिद, फिर उसके बाद अंदाज़ा, और उसके बाद टाइम टेबल, उसकी तारीखें, उसके बाद मसले का जुमला, उसके बाद हवालाजाती कुतुब की फहरिस्त, मसले की ज़रूरत, फिर उसके बाद तहकीक के वसाइल और तहकीक के तरीके तदरीस वगैरह नुकात के ज़रिए से हम लिख सकते हैं। उसके बाद है कृती संशोधनाचे प्रकार स्पष्ट करा। वैयक्तिक कृती संशोधन, सहयोगी कृती संशोधन, शालेय स्तरावरील कृती संशोधन, जिल्हा स्तरावरील कृती संशोधन। अमली तहकीक के किस्में वाज़ेह करो। इनफरादी अमली तहकीक, उसके बाद सहयोगी यानी अपने साथ साथियों के साथ की वाली तहकीक, फिर स्कूली सतह पे की तहकीक, जिला सतह पे की तहकीक वगैरह, ये अमली तहकीक की किस्में हम बता सकते हैं। वैयक्तिक सहयोगात्मक कृती संशोधनाचे स्वरूप, महत्व, आवश्यकता, गरज, फायदे स्पष्ट करा। त्याच्यामध्ये अभ्यासक्रमातील समस्या सोडवल्या जातात, प्रयोगातील समस्या सोडवल्या जातात, गणितातील समस्या सोडवल्या जातात, व्याकरणातील समस्या सोडवल्या जातात, शुद्धलेखनातील समस्या सोडवल्या जातात। आणखी इतर समस्याही तुम्ही तुमच्या मनानं ॲड करू शकता। इनफरादी और हम साथी के ज़रिए से, हाँ, जो अमली तहकीक है उसकी नौइयत, उसकी अहमियत, उसकी ज़रूरत, उसके फ़ायदे, उसके खुसूसियात अगर लिखो बोला तो हम ये लिखेंगे, निसाब तालीम के मुश्किलात दूर किए जाते हैं, तजुर्बात के मुश्किलात दूर किए जाते हैं, रियाजी के मुश्किलात दूर किए जाते हैं, साइंस के मुश्किलात दूर किए जाते हैं, व्याकरण के अंदर, ग्रामर के अंदर आए वाले मुश्किलात दूर किए जाते हैं और अच्छी खुशखत के अंदर आए वाले तहकीकात दूर किए जाते हैं। ये हम तमाम नुकातें इस जुमले के अंदर बता सकते हैं। आता कृती संशोधनाचे दृष्टिकोन स्पष्ट करा किंवा गुणात्मक आणि संख्यात्मक संकल्पना स्पष्ट करा कृती संशोधनाच्या संदर्भामध्ये। संख्यात्मक साधने आणि गुणात्मक, लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा। गुणात्मक साधने मुलाखत, प्रश्नावली, पडताळा सूची, पदनिशन श्रेणी, प्रासंगिक नोंदी। उर्दू मीडियम अमली तहकीक का नजरियात वाज़ेह करो या अददी और सलाहियती वसाइल की ज़रूरत वाज़ेह करो, ऐसा पूछा तो अददी में ज़ुबानी इम्तिहान, तहरीरी इम्तिहान और अमली इम्तिहान। और इसमें इसके अंदर ये अददी हो गया, तहरीरी, उसमें क्या, इसमें क्या बोलेंगे, मुलाकात, उसके बाद सवाल पर्चा, पड़ताला फहरिस्त, उसके बाद बरमौका इंद्राज वगैरह नुकात हम बता सकते हैं। नेक्स्ट, कृती संशोधनाच्या पद्धती स्पष्ट करा। प्रायोगिक पद्धत आणि सर्वेक्षण पद्धत, त्यालाच आपण वर्णनात्मक पद्धत सुद्धा म्हणतो। प्रायोगिक पद्धतीचे अर्थ, स्वरूप, उद्दिष्ट, महत्व, फायदे काही विचारू दे. दुसरा क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये गट पाडणे, उपचारात्मक, प्रतिदर्शाची निवड, प्रभावी नियंत्रण, निष्कर्ष, कृती, साधने, एकल गट, पूर्व उत्तर चाचणी, निष्कर्ष. यानी तजुर्बाती तरीका और सर्वेक्षण मेथड, यानी जो हम सर्वेक्षण करते हैं, एक दूसरे जगह पर जाकर क्या करना, ऑब्जर्वेशन कर कर जो मालूमात लेते हैं, सर्वेक्षण पद्धति को क्या बोलते हैं, वो ट्रांसलेट करके लो. इसके अगर क्या पूछा अपने को, खुसूसियात पूछा तजुर्बाती तरीके के, तो ग्रोह बनाना, मुआलजाती तदरीस, उसके बाद ग्रुप में से एक अच्छा अच्छा ग्रुप तय करना, उसके बाद कंट्रोल रखना, नतीजा हासिल करना, अमल करना, वसाइलों का इस्तेमाल करना और एक एक ग्रुप के ऊपर क्या करना, हम टेस्ट लेना, ये तमाम चीज़ें हम बता सकते हैं. सर्वेक्षण पद्धती पब्लिक वर्णनात्मक पद्धतीचा अर्थ, उद्दिष्ट, वैशिष्ट्य. हा, समस्या निश्चित करणे, समस्येची उद्दिष्ट, उद्दिष्टाची योजना, साधनाची निवड, संकलन, माहितीचा अर्थ, अहवाल लेखन. म्हणजे सर्वेक्षण पद्धतीचा, सर्वेक्षण पद्धत किंवा वर्णनात्मक पद्धतीचे अर्थ, उद्दिष्ट काही विचारू दे, हे लिहायचं. सर्वेक्षण यानी उसको अपन ऑब्जर्वेशन मेथड भी बोलेंगे और मुवाजना तरीका भी बोलते हैं शायद. उसको क्या बोलते हैं, देखो उसके नुकात, मसले तय करना, मसले के मकासिद, मसले के लिए प्लानिंग बनाना, मसले के लिए क्या बोलेंगे उसको, जो भी वसाइल है वसाइल को तय करना, मालूमात को इकट्ठा करना, मालूमात का मीनिंग लगाना और अहवाल लेखन, यानी उसको आखिरी में उसका मवाजना लिखना या उसकी मालूमात लिखना. आता त्याच्यानंतर आहे सर्वेक्षण पद्धतीचे प्रकार: सामान्य सर्वेक्षण, शालेय सर्वेक्षण, लोकमत सर्वेक्षण, सामाजिक सर्वेक्षण, बाजारपेठ सर्वेक्षण, व्यक्तिगत सर्वेक्षण, शेती सर्वेक्षण, संशोधन सर्वेक्षण, तंत्रज्ञान सर्वेक्षण. ये जो है ये नुकात, इसको उर्दू वाले थोड़ा ट्रांसलेट करके लो. उसके बाद है माहिती संकलनाची साधने, गुणवैशिष्ट्य. माहिती संकलनाची साधने कोणकोणते आहेत? शाळा आहे, वर्तमानपत्रे आहेत, मुलाखत आहे, दृकश्राव्य साधन आहे, प्रश्नावली आहे, संगणक आहे, संपर्क माध्यम आहे, रेडिओ है, संदर्भ ग्रंथ है. मालूमात को इकट्ठा करने के वसाइल, स्कूल है, न्यूज़पेपर है, मुलाकात है, समी बसरी वसाइल है, उसके बाद सवालाती पर्चा है, कंप्यूटर है, उसके बाद न्यूज़पेपर वगैरह है, रेडियो है और हवालाजाती कुतुब है. ये तमाम के जरिए से आंसर लिख सकते हैं.
माहिती विश्लेषणाचे गुणात्मक साधने आणि त्याचे वैशिष्ट्य लिहा किंवा व्यक्ती अभ्यास म्हणजे काय सांगून त्याचे गुणवैशिष्ट्य लिहा. व्यक्ती अभ्यासावर प्रश्न येऊ शकतो. व्यक्ती अभ्यासावर काही प्रश्न येऊ दे, त्याचे लिहायचं आहे. वैयक्तिक गरजा, सामाजिक गरजा, अडचणीचा अभ्यास, शालेय प्रशासन, वर्तनाचा अभ्यास, सखोल अभ्यास, संस्कृतीचा अभ्यास, चालीरीतीचा अभ्यास इत्यादी आपण त्या ठिकाणी लिहू शकतो. मालूमात का तजज़िया के सलाहियती वसाइल कौन कौन से या इनफरादी व्यक्ति अभ्यास को क्या बोलते हैं? देखो, इनफरादी जो भी स्टडी है, उसके सलाहियत वगैरह पूछा तो वैयक्तिक गरजा यानी इनफरादी ज़रूरतें, समाजी ज़रूरतें, फिर उसके बाद मुश्किलातों की स्टडी, तालीमी इंतज़ामिया, बर्ताव की स्टडी, डीप स्टडी, तहजीबी स्टडी और बर्ताव जो है, बर्ताव की स्टडी वगैरह हम बता सकते हैं. उसके बाद है, माहितीचे विश्लेषण करण्याचे संख्यात्मक साधने स्पष्ट करा. त्याच्यामध्ये टक्केवारी आहे, मध्यमान आहे, आलेखात्मक सादरीकरण आहे, सहसंबंध आहे, हा लेखी परीक्षा आहे, तोंडी परीक्षा आहे इत्यादी आपण सांगू शकतो. मालूमात के इंतजामिया के अददी वसाइल कौन से हैं, यानी सैकड़ा सैकड़ेवारी मालूम करना, मियानिया मालूम करना, फिर उसके बाद तरसीम से मालूमात देना, रिलेशनशिप जोड़ना, जुबान तहरीरी इम्तिहान, ज़ुबानी इम्तिहान, ये तमाम चीज़ें हम बता सकते हैं. यानी हम कल के पेपर के अंदर अमली तहकीक के अंदर ये नुकातें, मैं ये सवालात और उसके नुकात बताने की कोशिश कर रहा हूँ. मित्रांनो, शेवटी मी माणूस आहे आणि माझ्या अभ्यासाच्या माध्यमातून, तुमच्यासारखंच एक अभ्यासाच्या माध्यमातून मी एक गेस पेपर देण्याचा प्रयत्न करतोय. आता उदाहरणार्थ मूल्यमापनाच्या पेपरामध्ये मी तिसऱ्या पेपरचं गेस दिलं नाही, म्हणून तिसऱ्या पेपरचं गेस याच्यासाठी दिलं नाही की तिथं त्यामध्ये गणित आहे आणि गणितामध्ये व्हॅल्यू चेंज करून दिली जाते. मग त्याच्यामध्ये कोणते गणित म्हणून तुम्हाला मी द्यायचं, हा प्रश्न माझ्यापुढे होता, म्हणून मी टोटल ते चौथा प्रश्न वगळलं. तरी पण मी दिलेले प्रश्न 15 मार्काचे तीन प्रश्न तुम्हाला आणि 5 मार्काचा एक प्रश्न असं 50 मार्काचं आलं. ते 50 मार्काचंही तुम्ही जर लिहिलात, घाबरू नका, 50 मार्काचंही तुम्ही जर लिहिलात, तेवढेही लिहिलात तर तुम्ही आरामसे तुमचा तो पेपर निघतो. घाबरू नका. पॉईंट घालून मुद्देसूद उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा आणि एखादा प्रश्न नवीन आला तर हेच पॉईंट खालीवरी करून, मागे पुढे करून, त्याला मिळते जुळते करून त्या पॉईंटचं एक्सप्लेनेशन करण्याचा प्रयत्न करा. मुद्देसूद माहिती लिहा, जास्तीत जास्त पेजेस लिहा. 15 मार्काच्या प्रश्नाला जास्तीत जास्त लिहा. 5 मार्काच्या प्रश्नाला 2 पेज मागून पुढून लिहिलं तर, मागून पुढून एक पेज लिहिलं तर चालतंय, परंतु 15 मार्काच्या पेपरला मात्र तुम्ही जास्तीत जास्त मागून पुढून, मागून पुढून, असं मागून पुढून एक पेज, मागून पुढून एक पेज, मागून पुढून एक पेज, असे कमीत कमी 3 पेज तरी लिहा, ज्याचे 6 पेज व्हावं. 3-4 पेज लिहिण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त हे प्रश्न कव्हर करा आणि प्रश्नापर्यंत प्रत्येक प्रश्नाला टच करा. एखादा प्रश्न बी तुमचा राहिला म्हणजे 15 मार्क तुमचे राहिले, हे लक्षात घ्या. सगळ्या प्रश्नाला टच करा. एखादा पेज एक 15 मार्काचं कमी लिहा, परंतु दुसरा पेज त्याच्यामध्ये कव्हर करा, म्हणजे तुमची मार्किंग वाढेल. मी माझा प्रामाणिक प्रयत्न, विद्यार्थ्याला व्हिडिओ घेण्याच्या पाठीमागचा प्रामाणिक प्रयत्न की विद्यार्थ्याचा फायदा व्हावा, दुसरा याच्या पाठीमागचा उद्देश काय नाही. तुम्ही जास्तीत जास्त चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, तेच माझ्यासाठी खूप मोठा आहे, मोठी गोष्ट आहे. तरी या व्हिडिओचा अभ्यास करा आणि येणारी परीक्षा चांगली द्या. सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.